मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आम्ही आज Ahilyanagar दक्षिणचे खासदार लोकनेते Nilesh lanke यांच्या संकल्पनेतून मागच्या 4 महिन्यापासून जे गडकिल्ले, जे दुर्ग, ज्यांनी स्वराज्य घडवण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी संवर्धित केले, त्या गडकिल्ल्यांची आपला मावळा या संघटनेच्या माध्यमातून लोकनेते Nilesh lanke यांनी जी काही संवर्धनाची मोहीम सुरू केलेली आहे, त्याच्या मार्फत आज आम्ही Nashik जिल्ह्यातील Dindori तालुक्यातील Ramshej या किल्ल्याच्या पायथ्याशी आत्ता रात्री 12:30ला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी नगर दक्षिण लोकसभेचे खासदार Nilesh lanke साहेब आणि खासदार भास्करजी भगरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. रात्री आता रात्रीचे 1 वाजलेले आहे.
अरे Nete Nete, सॉरी सॉरी बरं का, आमच्या त्यांनी म्हणलं सरांना सरांनी सिन्नरमध्ये पोरं वाटत होते बा. हा, सिन्नरमध्ये तुम्ही पुढे गेले.
तुम्ही गेले ना आम्ही चहा.
रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आपण पाहतोय की ही Ramshej महाविद्यालयाची इमारत आहे. त्या इमारतीमध्ये आणि सर्वत्र गाद्या टाकल्यात. या ठिकाणी गाद्या आहेत, बेडशीटची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे सगळेच या ठिकाणी कार्यकर्ते, विशेष म्हणजे या ठिकाणी या मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे सर, जे Nashik Dindori मतदारसंघाचे खासदार आहेत, ते सुद्धा याच ठिकाणी शेजारच्या खोलीमध्ये झोपत आहेत. आणि तसेच सर्वसामान्यासारखंच या ठिकाणी लोकनेते खासदार Nilesh lanke हे सुद्धा सर्व कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी झोपत आहेत. आता रात्रीचे 1:30 वाजले.
अरे याला नेता आणला गप्पा गप्पा. हो साहेब, खाना खाया क्या आपने? मला वाटलं एकासाठी येतोय म्हणलं. गाद्या इथं परत ना सगळे गाद्या गाद्या भरपूर आहे, गाद्या काय
गाद्या भरपूर आहे. दोन गाद्या
हा, मग काय.
काय करायचं?
बसलोय इथे. नाही का? जुळलं. तुझे काय गादी आहे? गादी किती राहिला?
आता आम्ही Ramshej गड Killa चढण्यापूर्वी या ठिकाणी सर्वांसाठी नाश्त्याची व्यवस्था केली. गरमागरम पोहे आहेत. या ठिकाणी तुम्हाला सर्व मावळे जे आज Ramshej या किल्ल्याचं संवर्धन आणि या किल्ल्याची स्वच्छता मोहीम करण्यासाठी या ठिकाणी खासदार लोकनेते Nilesh lanke आणि भास्कर भगरे सर हे सुद्धा आलेले आहेत. आता आम्ही या ठिकाणी Ramshej किल्ला सर करण्यासाठी सुरुवात केली आहे.
पाऊस सुरू आहे. तू चला पुढे पुढे. या ठिकाणी आता जसं इकडे जसं आता आपण वरच्या बाजूला जाऊ तशा म्हणजे कॉन्क्रीटच्या पायऱ्या नाही आहेत या ठिकाणी, पूर्ण दगड दगडच्या साईडने डोंगराच्या सरळ जायचं आहे. हा दगड पण हार्ड रॉक आहे. जसे अनेक भागात डोंगर हे मातीचे असतात, परंतु हा एकदम टणक आणि कठीण दगडाचा डोंगर आहे. साधारण आपण वरती पाहू शकता की हा गड वरती साधारण एक 70-80 फूट एकदम सरळ चढाई आहे.
इकडनं सर, इकडनं पण असं चांगलं आहे बरं का.
अवघडच आहे, हळूच. आता अखेरच्या टप्प्यात आपण गडाच्या आलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय एकदम झिगझॅग, परंतु साधारण एक 45 ते 50 डिग्रीच्या लेवलने चालावं लागते. या ठिकाणी महादेवाची पिंड आणि एक मंदिर आहे. हे मंदिर म्हणजे हे सर्व एक वास्तुशिल्पाचा एक अभूतपूर्व नमुना आहे की या ठिकाणी डोंगर पोखरून हे मंदिर बनवलेलं आहे. आणि थोडस वेळेअभावी म्हणा किंवा आम्हाला थोडस जे आम्ही वरती येत होतो ते थोडस कठीण चढाई होती, परंतु मी जातानी आपल्याला उतरताना ह्या महादेव मंदिरापर्यंत यायला म्हणजे किती अवघड आहे ते तुम्हाला दाखवतो. वरच्या बाजूला पहा, आपण आता ह्या मंदिरापासून उतरलोय मी, एकदम पूर्ण स्ट्रेट आहे, एकदम सरळ सरळ ही चढाई आहे. या ठिकाणी जसा आपण पायांचा वापर करतो त्याप्रमाणे आपल्याला हातांचा देखील भरपूर सपोर्ट घ्यावा लागेल. Ramshej किल्ल्याच्या अखेरच्या टप्प्यात आणि या ठिकाणी श्रीराम मंदिर आहे. ज्यावेळेस भगवान श्रीराम 14 वर्ष वनवासाला होते त्यावेळेस हे या ठिकाणी राहून गेल्यामुळेच या सर्व भागाला Ramshej असं नाव पडलं. चला,
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव. तुम्ही हळू चला. या ठिकाणी श्रीराम मंदिरामध्ये आलो आहोत, ज्या ठिकाणी साक्षात प्रभू श्रीरामांनी वास्तव केले. ही श्रीराम मंदिर जे आहे ते कुठलंही बांधकाम नाही, तर आपण पाहू शकता की या भागाला आता रंगोटी केली आहे, परंतु हे पूर्ण जो डोंगर आहे किंवा जो दगड आहे तो दगड कोरून हे सर्व दाखव, सर्व हे पहा आपण याची उंची पण, हा याला फक्त रंग दिलाय, परंतु हा पूर्ण अख्खा डोंगर म्हणजे दगडाचा हा पूर्ण भाग कोरून हे पूर्ण प्रभू श्रीरामांचं मंदिर केलेलं आहे. श्रीराम मंदिराच्या भागामध्ये या साईडला कुंड आहे. जसे जुन्या काळामध्ये प्रत्येक किल्ल्यावरती पाणी साठवण्यासाठी म्हणजे जागा असायची, त्या जागांना कुंड असं म्हणायचे. तर या ठिकाणचं पाणी हे पिण्यासाठी वापरलं जातं. तसे तीन प्रकारचे कुंड किंवा तीन कुंड आतमध्ये आहेत. या हा पूर्ण भाग आपल्याला दिसतोय. या ठिकाणी खाली पाणी पण आहे, कदाचित अंधारामुळे दिसणार नाही, परंतु हे पूर्णच्या पूर्ण जे आहे काम हे दगडामध्ये म्हणजे हार्ड रॉक कोरून केलेलं आहे. बोलू का? या ठिकाणी आता आपण Ramshej किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलो. ज्यावेळेस आम्ही गडाच्या एकदम माथ्यावर आलो, त्यानंतर या ठिकाणी खाली हे दगडी बांधकाम आणि मला वाटतं बळद या ठिकाणी आहे. या ठिकाणी पुन्हा या खालच्या भागात आम्ही आलो. हे सुद्धा पूर्ण कोरीव दगडी कोरीव बांधकाम आहे. आपण पाहू शकतो की बहुतेक हे त्या काळी एक स्वतःची म्हणजे रूम म्हणून किंवा वास्तव्यास या ठिकाणी त्यावेळेस मावळे असतील असं वाटतं. पुरातन काळातील हत्तीचा दरवाजा म्हणजे हत्ती दरवाजा याचा आपण बांधकाम बघू.
नाही नाही, तर पोरगा निघ हे तिथं.
आपण पाहू शकतो पूर्ण डोंगर कोरून केलंय, हे याचं वैशिष्ट्य आहे. आता सुद्धा या ठिकाणी त्या जुन्या काळातील म्हणजे शेकडो वर्षापूर्वीचे म्हणजे अवशेष या ठिकाणी छन्नीने जे काही तोडफोड केली हे पहा, हे आपण पाहू शकतो की हे पूर्ण त्यावेळेस कदाचित छन्नीने तोडून हे सर्व बनवलेलं आहे. दरवाजा, हत्ती दरवाजा.
हत्ती दरवाजाच्या साधारण मधोमध आहोत. जवळपास जर पाहिलं तर वरच्या बाजूला साधारण हे मूळ दगडी कोरीव बांधकाम आहे ते 20 ते 22 फूट आहे. हा जर किल्ल्याच्या पृष्ठभागाचा साधारण हा जो गणेश कुंड आहे तो नैसर्गिकरित्या या ठिकाणी तयार केलेला आहे किंवा तयार झाला आहे. आणि आपण जर पाहतो तर कुंडाच्या या साईडला हे दगडी बांधकाम आढळलं आहे. आम्हाला बहुतेक जसं आम्ही खालपासून आलो जे काही बांधकाम दिसले ते पूर्णपणे डोंगर किंवा तो हार्ड रॉक आहे दगड तो कोरून केलेला होता. परंतु या ठिकाणी आम्हाला हे अतिशय पुरातन काळातील हे बांधकाम दिसतंय. या ठिकाणी किल्ल्याच्या वरील भागात भवानी मातेचं मंदिर आहे आणि ते जरी वरचं जे बांधकाम आहे नवीन दिसत होतं, हा जीर्णोद्धार केलेला आहे, परंतु पुरातन काळाचं मंदिर आतल्या बाजूस आहे. शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
या ठिकाणी लोकनेते Nilesh lanke यांच्या मार्गदर्शनातून उभा झालेल्या आपला मावळा संघटनेच्या वतीने अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केले गेले. तसेच पर्यटकांसाठी बसण्याची व्यवस्था म्हणून बाकडे देखील बसवण्यात आले. त्याचप्रमाणे किल्ल्याच्या प्रथम मुख्य प्रवेशद्वाराजवळ किल्ले Ramshej आपले सहर्ष स्वागत करत आहे असा फलक लावला गेला. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी डस्टबिन देखील लावले गेले. स्वतः लंके साहेब या ठिकाणी उपस्थित होते. तसेच हा संपूर्ण गड चढून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Jayant patil हे सुद्धा स्वतः उपस्थित होते.
आणि सर्वांना विनंती आहे,
आणि यानंतर या ठिकाणी जवळपास विक्रमी 2000 मावळ्यांची Ramshej किल्ल्यावरती छोटेखानी सभा घेऊन त्यांना लंके साहेब असतील, भगरे सर असतील खासदार, तसेच प्रदेशाध्यक्ष Jayant patil साहेब यांनी मार्गदर्शन केले.
पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर आपले लोकप्रिय खासदार ज्यांनी आपल्याला बहुमोल असं सहकार्य केलं, साहेब हे तुमचे खरे शिलेदार आहेत, कारण ज्यांनी सिन्नरतून विश्व उभं केलेलं आहे असे भास्कर भगरे सर.
जय महाराष्ट्र.